तर मित्रांनो, बिग बॉसचा हा आठवडा ना तर कठीण आहेच, पण या कठीण आठवड्यातच एकूण 7 जण नॉमिनेट झालेत. म्हणजे आर्या, अभिजित, धनंजय, घनश्याम, अरबाज, निक्की आणि सूरज. तर हे साथी सदस्यांना जेव्हा बिग बॉसने डिक्लेअर केला की हा आठवडा कठीण असेलच, त्या डे पासून ते प्रत्येक सदस्य त्यातला चांगला खेळण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे त्यांना एक असं आत दडपण असावं की मागच्या आठवड्यात एलिमिनेशन झालं नाही तर ह्या आठवड्यात डबल एलिमिनेशन होऊ शकतो किंवा अजून काय बिग बॉस ट्विस्ट टाकतील, कारण बिग बॉसने डिक्लेअर केलाय की हा आठवडा कठीण असेल. म्हणून प्रत्येक सदस्य आपण कसे चांगले दिसू, आपले मुद्दे कसे चांगले दिसतील, आपण कसा आपली एक इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी कशी चांगली दिसेल, म्हणून प्रत्येक सदस्य खूप छान खेळतोय. म्हणजे प्रत्येक टास्कमध्ये ते स्वतःचा इंडिव्हिज्युअल मत मांडतायत, प्रत्येक घराच्या ड्युटीजमध्ये, कामांमध्ये कॉन्ट्रीब्युशन करतायत, निक्कीला सोडून पण इतर सदस्य प्रयत्न ठेवतायत की आपण प्रेक्षकांना दिसू किंवा प्रेक्षकांना असं जाणीव करून देऊ की आपण आपला गेम आहे तो आपण सुधारला आहे. तर या साथी सदस्यांपैकी प्रेक्षक नक्की कोणाला वाचवते आणि प्रेक्षकांच्या मनात नक्की कोण आहे हे जाणून घेण्यासाठीच आपल्या मराठी कलर चॅनलवर एक सर्वे केला होता आणि त्या सर्वेमध्ये आम्ही असं विचारलं की ह्या आठवड्यात घराबाहेर कोण जाणार. तर त्या सर्वेनुसार सगळ्यात जास्त वोट आहेत ते म्हणजे घनश्यामला. घनश्यामचा जो गेम आहे तो ह्या आठवड्यात थोडा सुधारताना दिसला आहे, पण मागचे जे 2 आठवडे होते त्यात तो नाही काही बोलला, नाही त्यांनी इंडिव्हिज्युअल मत वाढले, त्याचा काहीसा राग किंवा तो ह्या आठवड्यात पण जे बोलतोय जे वागतोय त्याचा काहीसा राग प्रेक्षकांना आला असेल आणि तो घराच्या बाहेर जाण्यास पात्र असेल असं प्रेक्षकांना वाटतंय. सेकंड सदस्य आहे ते म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणचा गेम आहे ना तो आता खूप सुधारला आणि तो खूप छान खेळतोय. ह्या आठवड्यात जो रद्दीचा टास्क झाला आणि कालचा पण बीबी फार्मचा जो टास्क आला पण त्यांनी त्याचा परफॉर्मन्स खूप छान दाखवला. म्हणजे ते बघायला पण खूप छान वाटत होतं. तो जे मुद्दे मांडतोय, तो जे खेळतोय वगैरे ते प्रेक्षकांना बघायला खूप आवडतोय. पण कम्पॅरेटिव्हली बघायला गेलं तर तो एक इंडिव्हिज्युअल कुठे कुठे कधी कधी नाही मांडत, तर त्यासाठी प्रेक्षकांना त्याला बाहेर काढायचं असेल. त्यानंतर थर्ड आहे अरबाज. अरबाजचा गेम ना जरी प्रेक्षकांना असं वाटत असेल, त्यांनी जरी थर्ड नंबरवर त्याला ठेवलं असेल की त्यांनी बाहेर जावा, तर त्याला खरंच बाहेर जायची गरज आहे. मला पर्सनली पण असं वाटतो की तो निक्कीच्या खूपच मागे मागे करतो. त्याला तो एक खरंच स्ट्रॉंग प्लेअर आहे, माइंडनी पण स्ट्रॉंग आहे. तो जर चांगल्या पद्धतीने खेळला तर तो पुढे पण जाऊ शकतो. पण तो जे निक्कीच्या मागे मागे करतो, निक्कीला सपोर्ट करतो, तिच्या चुकांना पण तो बोलत नाही, काही नाही, तर ते इंडिव्हिज्युअली एक पर्सनॅलिटी सोडून कोणाच्या तरी मागे राहून सेफ गेम खेळणं हे प्रेक्षकांना बघायला आवडत नाही. म्हणून अरबाज हा तिसऱ्या नंबरवर आहे. त्यासाठीच आम्ही 4 जणांची नावं सिलेक्ट केली जे मला बॉटम 4 मध्ये वाटतात, म्हणजे जे घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहेत अशी 4 जण, ते म्हणजे घनश्याम, सूरज, अरबाज आणि धनंजय दादा. तर आता शेवटी या चौघांपैकी सगळ्यात जास्त कमी वोट आहेत ते म्हणजे धनंजय दादाला.
धनंजय दादा खूप चांगला गेम खेळतायत, ते माइंडनी पण खेळतायत, ते एक इंडिव्हिज्युअल पण त्यांचं मत मांडतायत, भले ते कोणाला पटो या ना पटो. ते अंकितासोबत पण खूप छान फ्रेंडशिप मध्ये आहेत. त्यांचे जोक्स, त्यांचा ह्युमर प्रेक्षकांना बघायला खूप आवडतोय. ते टास्क मध्ये पण चांगला परफॉर्मन्स देतात. कालच्या पण टास्क मध्ये जो बीबी फार्मचा टास्क झाला त्यात पण त्यांनी खूप चांगला परफॉर्मन्स दिला आणि ह्यासाठीच हा चांगला गेम बघायला प्रेक्षकांना खूप आवडतोय, म्हणून प्रेक्षकांना वाटतं की धनंजय दादांना त्यांनी सेव्ह करावं. आणि उरलेले जे 3 सदस्य आहेत म्हणजे आर्या, निक्की आणि अभिजित, माझ्या मते हे तिघ जण पण खूप स्ट्रॉंग प्लेअर आहेत. निक्की जरी असा वागत असेल की तिची मनमानी चालते वगैरे, पण ती टास्क आल्यावर किंवा इंडिव्हिज्युअल आल्यावर ती खूप एक मस्त पर्सनॅलिटी बनून जाते की टास्क चांगला खेळते वगैरे. पण तिचे जे नखरे आहेत ना ड्युटी न करण्याचे किंवा हवी तीच ड्युटी करण्याचे किंवा काहीतरी मुद्दामून काहीतरी त्रास काढण्याचे, ह्यासाठी मला असं वाटतं तिने घराबाहेर जावं. म्हणजे एक इरिटेटिंग आता ती पर्सन बनलेली आहे. ना ड्युटी करणार ना काही करणार, फक्त 4 जणांना घेऊन त्यांना संदेश देणार आणि सगळ्यांनी तिचं ऐकावं असं तिला वाटतं. पण तिची जी ही भांडणं आहेत ना, भांडणं किंवा ती जे राडा करते मुद्दाम, तर ह्या कल्ल्यासाठीच ती कुठेतरी एंटरटेनिंग वाटते. आणि ते तिचे जे राडे असतात त्याच्यामुळे तो एपिसोड चालतो, मला असं वाटतं. कारण बाकीचे मग कोण काही करत नाही, पण तीच काहीतरी उखडून काढते आणि मग तिला जे बाकीचे सदस्य देतात तिच्यासोबत भांडतात, तर तेच बघायला लोकांना, प्रेक्षकांना मजा येते. आणि बिग बॉसचा हा पॅटर्नच आहे. बिग बॉस अशा सदस्यांना ते कितीही इरिटेटिंग असले तरी अशा सदस्यांना बिग बॉस इतक्या लवकर काढत नाही, तर ती या आठवड्यात सेफ असू शकते. आता उरलेले जे सदस्य आहेत ते म्हणजे आर्या आणि अभिजित. आर्या पण आता चांगला चांगला गेम दाखवायला चालू झालाय. बीबी फार्मच्या टास्कमध्ये पण ती खूपच उत्तम खेळली, म्हणजे ती भिडली निक्कीला. तिने निक्कीचं काहीच नाही ऐकलं, निक्की काय वाटतंय, कसं दिसेल मी, असं तिने काहीच विचार नाही केला. ती खरं लढत होती आणि ते बघायला प्रेक्षकांना खूप आवडलं असेल. अभिजित तर काय, अभिजित दर आठवड्यातच नॉमिनेट होता आणि दर आठवड्यात त्याला प्रेक्षक वाचवत आहेत. अभिजित हा खूप फेमस आहे आणि तो स्ट्रॉंग पण आहे, पण आता कुठे कुठे तो असा डबल गेम खेळतोय असं वाटतोय. कधी कधी तो निक्कीच्या साईडने असतो आणि कधी कधी तो टीम बीच्या साईडने असतो. तर असा डबल गेम अभिजितचा चालू आहे, तर ते मला पर्सनली कुठेतरी बघायला नाही आवडत. तो संचालक असतो तर तो खूप फेअर असतो, चांगला खेळतो आणि इंडिव्हिज्युअल मत पण तो कधी कधी ठेवतो, म्हणून त्यासाठी अभिजित सेफ असू शकतो. तर या सातही सदस्यांपैकी या आठवड्यात कोण घराबाहेर जायला हवं असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.